हा, तर आज मुंबईमध्ये आणि सबर्बनमध्ये 13 जागांवरती आज वोटिंग होत आहे आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद हळूहळू वाढतो आहे. लोक वोटिंग करण्यासाठी येत आहेत आणि पर्सेंटेज संध्याकाळपर्यंत चांगलं होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. एक तर देशभरामध्ये नरेंद्र मोदी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रचार केलेला आहे आणि इंडिया आघाडीवर जबरदस्त अशा पद्धतीचे वार केलेले आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्हाला 400 पारचा जो होणार आहे तो यशस्वी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. मुंबई ही तशी कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, अत्यंत ॲक्टिव्ह असणारी ती सिटी आहे, विचार करणारी ती सिटी आहे आणि मुंबई शहराला मोठ्या प्रमाणामध्ये जे बजेट आहे ते बजेट नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर हे अत्यंत डेव्हलप होत आहे, त्यामुळे लोकांना ते दिसतंय की ते डेव्हलपमेंट होत आहे. त्यामुळे मुंबईचे सहा मतदारसंघ आहे, सहाच्या सहा ठिकाणी आम्हाला विजय मिळेल आणि बाकीचे जे सात मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी जरी लढत असलीही तरी आम्हाला त्या ठिकाणी सुद्धा यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तुमच्यानंतर उद्धव ठाकरे ठाकरे कुटुंबियांसहित आता इथे मतदानासाठी येत आहेत. यावेळी शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह या मतदारसंघात दिसत नाहीये, त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
आता या मतदारसंघामध्ये तर धनुष्यबाण नाही आहे, कारण इथं उज्ज्वल निकम जे आहेत ते बीजेपीचे उमेदवार आहेत आणि जे धनुष्यबाण हे सिम्बॉल आहे, हे सिम्बॉल जर उद्धव ठाकरे जर आमच्यासोबत असते तर कदाचित या ठिकाणी धनुष्यबाण आपल्याला पाहायला मिळालं असतं. पण उद्धव ठाकरे यांनी जर सुरुवातीला चूक केली आणि बीजेपीच्या विरोधामध्ये जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीला ते त्यांनी सपोर्ट केलेला असल्यामुळं धनुष्यबाण त्यांच्या हातातून गेलेलं आहे आणि आता ते एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये आहे आणि ते धनुष्यबाण चालवण्यामध्ये अत्यंत एक्सपर्ट आहे. त्यामुळं धनुष्यबाण जरी नसलंही तरी कमळ जे आहे ते कमळ या ठिकाणी फुलेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, हिंदी में आपसे जानना चाहेंगे, आज आपका पहला दिन है और और आने वाले, हाँ, कविता पर।
क्या अपील करेंगे?
तुमच्या माध्यमातून काय सांगाल?
सर, क्या अपील करेंगे लोगों को?
हाँ, तो मतलब जो नरेंद्र मोदी जी ने दे दिया था 400 पार का नारा, नरेंद्र मोदी जी ने दे दिया था 400 पार का नारा, इसीलिए चुनाव में बजा देंगे हम इंडिया आघाड़ी के 12. तो इंडिया आघाड़ी के 12 बजाने के लिए हमने वो प्रचार किया है और वो तो बोल रहे कि भाई 4 जून के बाद मोदी नहीं रहेगी. कौन नहीं रहता है वो देखते हैं और कुछ लोगों को देश छोड़कर जाना पड़ेगा, क्योंकि हमने लोगों के लिए काम किया था और मोदी जी ने काम किया है, उसकी प्रशंसा करनी चाहिए. लोकतंत्र में अपोजिशन भी होता है, लेकिन जो अच्छा काम होता है उसके लिए अच्छा बोलना चाहिए. लेकिन नरेंद्र मोदी जी पर हमेशा गालियां देने का काम उन्होंने किया है और इसीलिए इस चुनाव में जनता हमारे साथ है. वोटिंग का परसेंटेज धूप होने के कारण थोड़ा कम हो रहा है, लेकिन उसके बावजूद भी उसका फायदा हमको मिलेगा और देश भर में जो 400
क्यों है?
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.